आज काय झालं माहिती आहे? पहाटे लवकर उठायचं म्हणजेच पावणे पाच वाजता उठायचं, म्हणून पावणे पाचचा गजर लावला. गजर झाल्यानंतर कधी उठले आणि गजर बंद करून पुन्हा झोपले कळलंच नाही. ते डायरेक्ट सव्वा सहा वाजता उठून मी बाहेर आली आहे. तोपर्यंत सासूबाईंनी चॉपिंग करून ठेवलं होतं भाजीसाठी, कणिकी म्हणून ठेवलेली होती. मग काय, पटकन दोन्हीकडचे गॅस बर्नर सुरू करून स्वयंपाकाला सुरुवात केली. एका साईडला बनवती उपमा आणि एका साईडला बनवते फ्लॉवरची भाजी. बरं, तुम्ही कशी बनवता फ्लॉवरची भाजी? मी काय करते, पाणी ना गरम करून घेते आणि त्यामध्ये हळद टाकते, मीठ टाकते आणि चिरलेला फ्लॉवर टाकून थोडा वेळ ठेवून देते. तसंच एक पंधरा ते वीस मिनटं, कितीही फ्लॉवर स्वच्छ असला तरीही मी त्या त्या पद्धतीनं ठेवून देते. जर का काही बारीक कीटक वगैरे असतील ना तर ते प्रॉपर निघून जातात, म्हणून हे अशा पद्धतीनं फ्लॉवर करण्या अगोदर मी नेहमी काळजी घेते आणि बिना पाण्याचा हा असा फ्लॉवर फोडणी घालते. छान होतो असा फ्लॉवर. मला ना एका मैत्रिणीची कमेंट होती की ताई, तुझा confidence मला खूप आवडतो, तुझ्यामध्ये आत्मविश्वास खूप आहे. तर चला तर मग बघूया की आत्मविश्वास म्हणजे नक्की असतं काय. हां, म्हणजेच जॉब करणारी असू द्या किंवा गृहिणी असू द्या, कधीकधी असं वाटतं की आत्मविश्वास आहे आपल्यामध्ये, पण अचानक असं वाटतं कधी कधी नाही आहे, आपला आत्मविश्वास कमी पडतोय. चला मी सांगते आत्मविश्वास म्हणजे काय, अगदी साध्या सोप्या भाषेत. शाळेत असताना तुम्हाला आठवतंय का की एखादे सर किंवा बाहेरून आलेले एखादे गेस्ट जेव्हा पुढे उभे असतात आणि बोर्डवरती काहीतरी लिहितात किंवा मुलांना बोलवतात आणि म्हणतात की मी आता तुम्हाला तुमच्यापैकी कोणालाही पुढं बोलवेन स्टेजवरती आणि त्यांना यायचं आहे, मी सांगेल त्या विषयावरती दोन किंवा पाच मिनटं ॲटलिस्ट बोलायचं आहे. असं म्हटल्यानंतर काय व्हायचं आठवतंय तुम्हाला? जेव्हा ते सर वर्गाकडे पाहायचे, म्हणजे सगळ्या मुलांकडे पाहायचे किंवा क्लासमधून फिरायचे, तेव्हा प्रत्येकजण त्यांच्यापासून नजर चुकवायचा, खाली मान घालायचा. म्हणजे मोस्ट ऑफ the student तर असेच करायचे. का तर ते सरांनी आपल्याकडं बघू नये, त्यांची ना आपली जर का नजरानजर झालीच तर ते आपल्यालाच बोलवतील, त्यांना मग आपल्याला पुढं जावं लागेल आणि बोलावं लागेल. बघा हं, आता हे आपल्या प्रत्येकाच्या बाबतीत लहान असताना, शाळेत असताना, कॉलेजमध्ये असताना घडलेलं आहे बरं का. तर बघूया आपण की आत्मविश्वास कसा निर्माण होतो आणि आत्मविश्वास कसा कमी पडतो. आता मी तुम्हाला सांगितलं की ते समोरचे सर आपल्याला बोलवणार म्हटल्यानंतर खाली मान घालायला आपण सुरुवात केली आणि मी सुद्धा केलं आहे बरं का हे लहान असताना.
मग त्यावेळेला एक्झॅक्टली काय वाटत असतं आपल्याला, हे आठवतंय तुम्हाला? तर आपल्याला छातीत धडधडायला लागलेलं असतं. मनातल्या मनात आपण देवाला म्हणत असतो, देवा मला नको बोलवायला, मला नको पुढे बोलवायला. कित्येक वेळेला तर आपल्याला उत्तर माहिती असतं पण confidence कमी असतो. आणि जेव्हा confidence कमी असतो तेव्हा पुढे जाऊन स्टेजवर बोलण्याची किंवा काही लिहिण्याची तिथे आपली क्षमता नसते, आपण ती घालवलेली असते. एक चांगली संधी आलेली असते, त्या संधीचा दरवाजा आपण एका या आत्मविश्वासामुळे, या confidence मुळे बंद करून टाकतो. हे सारं कोणत्या भावनेमुळे निर्माण झालं कळलं का तुम्हाला? तर मला जमणार नाही, मला पुढे जायचंच नाही, हा एकच विचार असतो. या एका विचारामुळे आपण आत्मविश्वास घालवून बसतो. पण थांबा, मी तुम्हाला सांगते की याच्या उलट अगदी काय असतं. फक्त आपण जर का आपला आतला विचार बदलला की जमणार नाहीच्या ऐवजी मला जमणार आहे, या विचारांनी जरी आपण सरांकडे बघायला सुरुवात केली ना, तर आपोआप आतमध्ये एक आनंद जाणवायला चालू होतो, विश्वास जाणवायला चालू होतो आणि आत्मविश्वास तयार होतो. आणि त्या आत्मविश्वासाच्या जोरावर हो मला जमणार आहे, फक्त एवढंच एकच वाक्य स्वतःशी जेव्हा आपण बोलतो, त्या घटनेकडे, त्या समोरच्या व्यक्तीकडे डोळ्यात डोळे घालून बघतो, तेव्हा जाणवतं की आत्मविश्वासानं भरलेले आहोत आपण. आणि जर का आपल्यात मला जमणार नाही हा विचार असेल तर क्षमता असूनसुद्धा, उत्तर माहिती असूनसुद्धा आपण आपल्यातला आत्मविश्वास घालवून बसलेला असतो, तो जाणवत नसतो आपल्याला. तर मला या साऱ्यामधून तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की हा सारा विचारांचा खेळ आहे. हे मी अनुभवलं आहे म्हणूनच मी हे तुमच्यासोबत या साध्या छोट्या आणि आपण अनुभवलेल्या उदाहरणामधून मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केला की जे काही हे सारं आहे ना, हे आपल्या मानण्याचा खेळ आहे. खेळात विजय प्राप्त करायचा असेल तर तो विचारांनी प्राप्त होतो. आणि मला खरं खरं तुम्ही ना कॉमेंट करून सांगा बरं का की तुमच्या बाबतीत हे एकदा तरी आयुष्यामध्ये आत्तापर्यंत घडलं आहे की नाही, जे मी तुम्हाला उदाहरण देऊन सांगितलं की कोणी आपल्याला पुढं बोलावतंय किंवा कुठल्या तरी विषयावर बोलायला सांगतंय, काहीतरी करायला सांगतंय, तेही समुदायामध्ये, ग्रुपमध्ये, आणि आपण नजरा चुकवल्या आहेत, आपण माना खाली घातल्या आहेत, ते फक्त आणि फक्त confidence नसल्यामुळेच. हे नक्की कॉमेंट करून तुम्हाला सांगायचं आहे मला की हे तुमच्या बाबतीत झालं आहे की नाही. माझ्या बाबतीत झालं आहे. तर म्हणूनच आजपासून नाही असं म्हणायचं बंद करायचं आपण. मला जमणारच, मी करणारच, या विचारांनी आपण स्वतःकडे आणि समोरच्याकडे बघायला सुरुवात करायची. मग बघा, कोणतीही गोष्ट आपल्याला अशक्य वाटणारच नाही. साऱ्या काही गोष्टी शक्य वाटतील. आत्मविश्वासाने भरलेल्या आपण स्वतःला फील करू. मग आपण गृहिणी असू द्या किंवा जॉब करणारे असू द्या, म्हणजेच हे सारं आपण विचार करण्याच्या प्रक्रियेवरती डिपेंड आहे. हा सारा विचारांचा खेळ आहे.
मला एका मैत्रिणीची रिसेंटली अशी एक कॉमेंट होती की अगं ताई, तू ना जी काही रेसिपी बनवतेस ती रेसिपी सांगत जा, आम्ही त्या रेसिपीकडे लक्ष द्यायचं की तू जे काही बोलतेस त्याकडे लक्ष द्यायचं, आणि सगळ्याच काही इतक्या मल्टीटास्किंग नसतात गं. पण ना आज विशेष असं काही बनवत नव्हते, म्हणून म्हटलं चला एका महत्त्वाच्या विषयावरती आपण आपले विचार मांडावे, जेणेकरून काहींना नक्कीच यामधून हेल्प होईल. तर मी काय केलं आज तुम्ही पाहिलं, गावाकडून आणलेल्या खूप साऱ्या कैऱ्या अजूनही शिल्लक आहेत, कारण मी त्यांचं काही बनवलेलंच नाही, म्हणून कैरीचा गुळांबा बनवण्यासाठी घेतला. तर तुम्ही पाहिलं हे काय बनवून तयार झालंय, लिटरली आंब्याचा जाम तयार झालाय, पण चव चव मात्र अगदी भन्नाट, एकदम टेस्टी. कारण मी ना याचं पाणी वगैरे पिळून घेतलं नाही. सासूबाई माझ्या म्हणत होत्या की खिसून त्याचं पाणी एकदम पिळून आणि मग नंतर याचं बनवायचं, म्हणजे जे काही मुरांबा वगैरे. पण मला ना अशा फोड्या फोड्या हव्या होत्या त्याच्या. फोडी तर काही आंब्याची राहिलीच नाही त्यामध्ये, कारण पाचच मिनटं मी ते वाफवलं स्टीमरला, पण ते इतकं वाफवलं गेलं आहे की प्रॉपर असं शिजून गिर झालं ते आणि त्याचा जाम तयार झाला. पण चव अगदीच उत्तम टेस्टी होती. त्या मुरांब्यामधील आंब्याची फोड अशी ना प्रॉपर हातात घेऊन चावून खायची, असं माझ्या सगळं मनात होतं बरं का. आणि अगदी दोन तीन मिनटासाठी ते वाफवणं गरजेचं होतं, पण ते बहुतेक पाच मिनटाच्या वरती गेलं की काय माहिती नाही, अगदीच शिजून गेला तो. आणि कैरी कदाचित कोवळी होती अजून आमची. याचा मथितार्थ काय कळलं का हो तुम्हाला, की चूक ॲक्सेप्ट करायची नाही किंवा चूक आपली नसतेच हो, नाचता येईना अंगण वाकडं. कैरीची चूक आहे, ती कैरीच कोवळी होती म्हणून तसं झालं ते, नाहीतर माझी रेसिपी करेक्टच झाली असती. <laughs> त्रास नाही करून घ्यायचा बिलकुल, चव लागतीये ना छान, मग खायचं गपचूप. तर चला अशा पद्धतीनं मी माझी फसलेली रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. पण लवकरच अगदी मला हवी तशीसुद्धा मी रेसिपी बनवणार आहे, कारण अजून माझ्याकडे कैऱ्या शिल्लक आहेत. त्याचीच एक खुशी होती की म्हटलं ठीक आहे चला, आजचा प्लॅन असा झाला असला तरी काय, आपल्याकडे अजून कैऱ्या शिल्लक आहेत, आपण अजून वेगवेगळे प्रयोग करू त्याच्यावरती. आणि आज पुन्हा एक पार्सल रिसीव झालेला आहे, जे पेंडिंग होतं, जी कार्गो ब्लॅकवाली पेंडिंग होती ती आली आहे मिंत्राची. तर ही आल्यानंतर रिसीव झाल्यानंतर मला जाणवलं की जी पहिलीवाली ग्रेवाली आहे ना तीच छान आहे. ही नवीन रिसीव झालेली ब्लॅक कार्गो अगदी सेमच आहे ग्रे कलरच्या कार्गोसारखी, पण माझ्याकडे ऑलरेडी एक डीकॅथलॉनची अशी ब्लॅक पॅन्ट आहे, तर मला सेम सेम फिलिंग नको होतं, लगेचच मी ही रिटर्नला टाकली. आणि हो, अजून एक खूप महत्त्वाचं असं एक मी प्रॉडक्ट ऑर्डर केले. लवकरच मी याची माहिती आणि हे कसं घ्यायचं हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे कपडे वगैरे काही नाही, तर एक छान असं हेल्दी ड्रिंक आहे, अगदी उपाशीपोटी सकाळी घेण्यासाठी, आणि त्याचे इतके सारे हेल्थ बेनिफिट्स आहेत काय सांगू मी तुम्हाला. तर हे मी जेव्हा घ्यायला सुरू करेन तेव्हा मी नक्की तुमच्यासोबत ते शेअर करेन. अगदी एक आयुर्वेदिक छान असं ते प्रोडक्ट आहे. आणि हे बघा, ही कार्गो ही अशी आहे.
बघा छान दिसतोय, तसा काय इतका वाईट नाही दिसत आहे, चांगला दिसतोय. आहेत कुठेतरी कुठेतरी फोडी शिल्लक, पण चव चव भारी आहे, आंबट आंबट. मी पिळून नाही काढलेलं ना, त्यामुळे चव छान आहे याला. खाते आता, राहतच नाहीये.
हात तरी धुतलात का? तोबा तोबा.
हा, स्वच्छ हात, आलेला हात धुत असतो मी.
माहितीये, तरी सुद्धा क्रॉस चेक केलं मी. नका ना, नका ना, त्या फोड्यांना अजून फोडू. ते ऑलरेडी त्याचं सगळं चुकलंय ते गणित. तुम्ही अजून त्याला हे करू नका, ठेवून भरून ठेवते आता डब्यांमध्ये.
तुमच्याही घरी अशीच अवस्था असते का हो, की सकाळी अगदी हेल्दी पोट भरून ब्रेकफास्ट दिलेला असतो, दुपारसाठी अगदी टिफिनही दिलेला असतो, चार पाच वाजता खाण्यासाठी एखादा ड्रायफ्रूटचा लाडूही सोबत दिलेला असतो, तरीसुद्धा घरी आल्या आल्या अगदी भूक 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 करत यायचं आणि पहिलं किचनमध्ये यायचं आणि काय बनवलं हे पाहायचं. हे असं आहे आमच्याकडे. बरं, जेव्हा मी वाटी आणि मणी असणारं मंगळसूत्र घालायची तेव्हा माझी एक मैत्रीण मला नेहमी म्हणायची की शुभांगी, तुझ्या मंगळसूत्राची एक वाटी बघ उलटी झाली आहे, तर याचा अर्थ तुझ्या नवऱ्याला म्हणजेच प्रवीणला भूक लागलेली आहे. ती वाटी सतत उलटी असायची, म्हणजे काय सतत माझ्या नवऱ्याला भूक लागलेली असते. मग आता सध्या मी ते मंगळसूत्रच काढून ठेवलं आहे हो, तरीसुद्धा सेमच कंडिशन आहे. <laughs> जाऊ द्या, अहो पहाटे लवकर उठतात आणि रनिंगला जातात ना, आणि दिवसभर कामात असतात. आपण at least work from home करणाऱ्या किंवा घरी काम करणाऱ्यांना थोडासा तरी आराम असतो, पण बिचाऱ्यांना आराम नसतो ना. मग आल्या आल्या काय भूक लागलेलीच असणार. आज मी रात्रीच्या स्वयंपाकात बनवतीये पालकची सुकी भाजी. जेव्हा पालकची रगडा भाजी करायचा मूड नसतो ना, तेव्हाही अशा पद्धतीनं तव्यामध्ये मुगाची डाळ, लसूण, हिरवी मिरची घालून केलेली पालकची भाजी छान होते अशीसुद्धा. आणि भात बनवणार आहे, तोही टर्मराईड राईस. उच्चार बरोबर आहे ना माझा? <laughs> तर चला, आणि पालक थोडासा पानं याची मी ठेवून घेतलेली आहेत, कारण पालकची भजीसुद्धा करायचा मूड झाला आहे, पण तळून नाही. त्याच तव्यामध्ये भाजी झाली ना की भाजी काढून घेणार आणि मस्त शॅलो फ्राय करणार ते भजी. कसे होत आहेत बघूया. मी कधी असे केलेले नाही आहेत, बट आज मला तसा करायचा मूड झाला आहे, म्हणून म्हटलं लगेच आपण करून बघूया ट्राय की कसे लागत आहेत हे असे भजी बिना तळता. हा भात अगदी पटकन आणि टेस्टी बनणारा आहे बरं का. हा जो मसाला आहे ना, हा पूर्वी मी घरी बनवत बसायची. मग जेव्हा मी हा व्हिडिओ शेअर केला तेव्हा काही कॉमेंट आल्या की अगं डीमार्टमध्ये हा तयार मसाला मिळतो. आणि माझी बाजूची मैत्रीण कल्पना, तिने सुद्धा मला सांगितलं की अगं एवढा व्याप करायची काहीच गरज नाही, हा मसाला डीमार्टमध्ये तयार मिळतो एम टी आरचा, तो आण आणि असा भात बनव. तर खरंच छान आहे हा मसाला. तुम्हीही जर का ट्राय केला नसेल तर एकदा नक्की ट्राय करा, मस्त होतो असा हा भात. नेहमीच खिचडी भात वगैरे टाकण्यापेक्षा कधीतरी जेव्हा स्वयंपाकाचा कंटाळा येतो आणि बाहेरचं काही खायचं नसतं, अशा वेळेला पटकन बनणारा हा टर्मराईड राईस भारीच लागतो अगदी. आणि सगळं काही असतं हो त्यामध्ये, वेगवेगळ्या हेल्दी डाळी, प्रोटीनवाल्या डाळींची पावडर आणि चिंचेची पावडरसुद्धा त्यामध्ये असते. तर असा हा भात बनवला, ही भाजी झाली. आता मस्त भजी फ्राय करून नाही, शॅलो फ्राय करून घेऊया. कसे होतात बघूया आपण.
मला ना तुम्हाला माझ्या ऑर्गनाईज किचनची टूरसुद्धा द्यायची आहे. बऱ्याच वेळेला तुम्ही कॉमेंट केली पण मला देताच नाही आली. गावाला जाण्या अगोदर मी अर्धं किचन क्लीन केलं होतं, अर्धं अजून बाकी आहे. आणि मी असं ठरवलं होतं की पूर्णपणे किचन क्लीन करून घ्यायचं आणि एक छानशी याची टूर द्यायची, पण ते काही माझ्याकडून झालंच नाही. बरं, लव्ह स्टोरीचं पुढं काय झालं तर लव्ह स्टोरीचे पुढचे पार्ट मी शूट करून म्हणजेच रेकॉर्ड करून ठेवलेले आहेत. या शनिवार रविवारी मी ते नक्की पोस्ट करेन. तोपर्यंत हे रेग्युलर व्लॉग्स येतील आणि सॅटर्डे संडे लव्ह स्टोरीचे पार्ट येतील पुढचे नक्की. आणि जास्त काही पार्ट आम्ही बनवत नाही बसलेलो, कारण इतकं काही एक्सायटेड नाही आहे हो आमच्या स्टोरीमध्ये, पण आवडण्यासारखी नक्कीच आहे. आणि प्रत्येकाची लव्ह स्टोरी वेगळी असते आणि प्रत्येकाला ती अगदी प्रिय असते. तर माझी तर माझी खूप फेवरेट आहे आणि तुम्हालाही नक्कीच आवडेल ती. तर येणार आहे या सॅटर्डे आणि संडेला, चुकवू नका, नक्की बघा आणि नक्की कॉमेंट करून सांगा. तर हे बघा, अशा पद्धतीनं हे पालकचे शॅलो फ्राय केलेले भजी.
जरासा दम धीर नाही आले ना, पाच मिनिटं पण बसू नाही दिलं.
कामात बदल म्हणजेच विश्रांती, असे आमचे सर म्हणायचे.
माझं वाक्य आहे.
कामात बदल म्हणजेच विश्रांती.
आमचे सर म्हणायचे, तुमचे नाही.
पाहिलं किती कामसू नवरा आहे माझा, जरा बसायला नाही दिलं, लगेचच कामाला घेतलंय. त्यांचं कसं असतं माहिती आहे, आहे ना काम समोर, ते पहिलं संपवायचं आणि मग बसायचं. पण मी नुकतीच स्वयंपाक करून रिकामी झाली होती हो, आणि जेवण झाल्यानंतर लगेच कामाला सुरुवात करावीशी वाटत नाही ना, म्हणून म्हटलं ॲटलिस्ट पाच मिनटं तरी बसूया. तर लगेच आहोंनी काढलाय आपला हा कर्टन इस्त्रीला, जो पडलाय कालपासून. आणि बघा अगदी बाहेरच्यासारखी इस्त्री केली की नाही आम्ही दोघांनी मिळून. तर ही इस्त्री कशा पद्धतीने केली मी तुम्हाला दाखवते, चला. हे कर्टन्स इतके मोठे आहेत साईजनी आणि वजनाने सुद्धा इतके जाड आहेत की हे इस्त्रीच्या स्टँडवरती इस्त्री करणं मुश्किल आहे, फार मुश्किल. मग तसं स्ट्रगल करत बसण्यापेक्षा हॉलमध्ये असा हा कर्टन उलट्या बाजूने पसरवायचा, एका साईडला आहोंना बसवायचं, एका साईडला मी बसली आहे, आणि एक एक प्लेट घेत अर्धा पार्ट त्यांनी इस्त्री करायचा, अर्धा पार्ट मी इस्त्री करायचा. आणि हे सारं करत असताना आम्ही मूवी कोणता बघतोय माहिती आहे? उडता पंजाब, जो मी आजपर्यंत पाहिला नव्हता आणि पाहायची इच्छा होती. असं सहज जेवताना आठवलं, मग म्हटलं चला अहो लावा, जितका बघून होईल तितका बघूया. पण हे जे काही बोरिंग काम आहे ना पडदे इस्त्री करण्याचं, ते करत करत ॲटलिस्ट म्हणजे पिक्चर बघत असताना हे काम पटकन होऊन जाईल हो, इतकंच. तर हे बघा झाला की नाही छान असा इस्त्री केल्याने होत आहे रे, आधी केल्याची पाहिजे हो की नाही, कशाला पाहिजे बाहेर द्यायला ड्रायक्लीनला आणि खूप सारे पैसे वेस्ट करायला होते. तर अशा पद्धतीनं आम्ही नेहमी आमच्या कर्टन्सना मेंटेन ठेवतो आणि हे मी मागेही काही व्लॉगमधून शेअर केलं आहे. चला दहा वाजून दहा मिनिटं होत आहेत. आज जे काही सारं काम ठरवलं होतं ते सगळं पार पडलेलं आहे. उद्याचं उद्या बघू. शिअर कर्टन्स अजून बाकी आहेत, ते आता उद्यावरती गेलेलं आहे कारण आता एनर्जी संपली. हे बघा फायनल लुक हा असा आहे.
मला ना बऱ्याच वेळा हेही विचारण्यात आलं आहे की हे कर्टन्स कुठून घेतले आहेत किंवा एक पडदा किती रुपयाला. तर हे पडदे कस्टमाइज केलेले आहेत आमच्या या गॅलरीच्या विंडोच्या साईजने किंवा आतमधल्या ज्या काही विंडो आहेत त्यांच्या प्रत्येक साईजप्रमाणे कस्टमाइज केलेले हे कर्टन्स आहेत. आणि साई चौक पिंपरी इथे कुकरेजा फर्निशिंग हाऊस आहे, या शॉपमधून हे सारे पडदे आम्ही बनवून घेतलेले आहेत. जवळपास एकोणसत्तर हजार रुपये आम्हाला या पडद्यांचा खर्च आला होता, कारण हे सारे डी डेकॉर या कंपनीचे आहेत. I hope तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल. चला याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करते. उद्या भेटेन पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि पहिल्यांदाच जर का तुम्ही मला बघत असाल तर सबस्क्राईबही करायला विसरू नका. बाय.